बुलेटिनमध्ये स्वागत. राज्यात जर सगळ्या गोष्टी अनलॉक करायच्या असतील तर लोकल सेवा सुरू करणं आवश्यक आहे, ही आमची भूमिका मुंबई हायकोर्टानंही मान्य केलेली आहे, असं मनसे नेते Sandeep Deshpande म्हणाले आहेत. मुंबईमध्ये लोकल सुरू करण्याच्या मागणीकरता मनसेनं सविनय कायदेभंग आंदोलन सुद्धा केलेलं होतं. परप्रांतीय राज्यात येताना त्यांची नोंद केली जाईल अशी घोषणा राज्य सरकारतर्फे करण्यात आली होती, पण हे घरी राहणारे राज्यकर्ते आहेत, निष्क्रिय सरकार आहे, अशी टीका देशपांडे यांनी आज केली आहे.
काल मुंबई हायकोर्टाने देखील तेच निर्देश दिलेत, काय तुमची भूमिका आहे?
नाही, निश्चितपणे आम्ही जी भूमिका मांडत होतो ती लॉजिकला धरून होती. सन्मान्य राजसाहेबांनी ज्या वेळेला मंत्रालयात सर्वपक्षीय बैठक झाली त्याच वेळेला सांगितलेलं की अनलॉकचा एक एक्झिट प्लॅन तुम्ही बनवलेला पाहिजे, पण तसा कुठला एक्झिट प्लॅन करण्याची सुबुद्धी सरकारला झाली नाही मला असं वाटतं. आणि आता हायकोर्टाने सुद्धा त्यांचे कान टोचलेले आहेत. राजसाहेबांनी जी ठाम भूमिका घेतली होती, जनतेचा प्रचंड दबाव होता, महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महाराष्ट्र सैनिकांचं आंदोलन होतं आणि या सगळ्याचा एकत्रित परिणाम झाला की सरकारची गाडी आता रुळावर यायला लागली आहे. काल त्याचं सुतोवाच आज सन्माननीय आदित्य ठाकरेंनी सुद्धा केलं. मला असं वाटतं आता लवकरात लवकर नुसतं सुतोवाच न करता आणि नुसतं चर्चेचे गुऱ्हाळ न ठेवता ह्याच्यावर एक ठाम भूमिका घेऊन या सगळ्या गोष्टी चालू झाल्या पाहिजेत.
अनलॉक करणं म्हणजे अनेक सेवा सुरू करणं, अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध होणं. राज्य सरकारनं म्हटलं होतं की जे परप्रांतीय बाहेर गेलेले आहेत राज्यातून त्यांची नोंद केली जाईल, ती होताना दिसते का?
मला असं वाटतं ह्या संदर्भात साहेबांनी सुद्धा सूचना केली होती सरकारला की जे आता परप्रांतीय गेलेले आहेत आणि जे येतात त्यांची नोंदणी करा. सन्माननीय सुप्रीम कोर्टाने सुद्धा तसे निर्देश दिले होते राज्य सरकारला, पण हे सरकार घरात बसून आहे, कुठलंही काम करत नाही, नाकर्तेपणा त्यांचा ठिकठिकाणी दिसतो. कुठल्या गोष्टीची योजना राबवण्यासाठी व्यवस्था उभी करण्यात हे सरकार अपयशी ठरलेलं आहे. तीच पद्धत जे परप्रांतीय मजूर येणार होते त्यांची नोंदणी करायची एक व्यवस्था उभी करणं गरजेचं होतं, ती कुठली व्यवस्था सरकारने उभी केली नाही. आणि हे टोटल मला असं वाटतं सरकार जे आहे हे ठप्प पडलेलं आहे आणि हे निष्फळ ठरलेलं आहे.
धन्यवाद आपल्या प्रतिक्रियेबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरुण पेडणेकर सोबत विवेक कुलकर्णी, News eighteen Lokmat, मुंबई.
अजून एक महत्त्वाच्या बातमीकडे आपण वळतोय. रिलायन्स रिटेल व्हेंचर्समध्ये पुन्हा मोठी गुंतवणूक समोर आली आहे. जनरल ॲटलांटिक गुंतवणूक करणार आहे. शून्य पूर्णांक चौऱ्याऐंशी टक्के वाट्याकरता तीन हजार सहाशे पंच्याहत्तर कोटी मोजले जाणार आहेत. रिलायन्स रिटेलचं इक्विटी मूल्य त्यामुळे चार पूर्णांक एकोणतीस लाख कोटी होणार आहे. याआधी जिओमध्येही जनरल ॲटलांटिकनं सहा हजार पाचशे अठ्ठ्याण्णव कोटींची गुंतवणूक केली होती. आणि या बातम्यांसह बुलेटिनमध्ये इथेच थांबणार आहोत. आठवण करून देतो, सगळ्या सविस्तर बातम्या, अचूक बातम्या, ताज्या बातम्या जर तुम्हाला वाचायच्या असतील तुमच्या मोबाईलवर सुद्धा तुम्ही त्या वाचू शकता. W W W dot news eighteen Lokmat dot com ही आमची वेबसाईट आहे, नक्की भेट द्या.